Shivani घेऊन आली आहे खास तुमच्यासाठी एक 5 दिवसाचं वर्कशॉप, जिथे तुम्ही शिकाल विविध प्रकारचे गजरे, हार, बेबी शॉवर ज्वेलरी, संक्रांतीची ज्वेलरी, हळदीची ज्वेलरी, फ्लोरल शेला, छत्री, अजून बरंच काही. लग्न समारंभ, हळदीचा सोहळा, बेबी शॉवर यांसारख्या वेगवेगळ्या प्रसंगांना जर खास बनवायचं असेल तर फुलांच्या दागिन्यांना तोडच नाही. आणि हो, मोठ्या स्क्रीनवरती खास तुमच्यासाठी मार्केटिंगच्या टिप्स आणि ट्रिक्स पण शिकवल्या जातील. एवढं सगळं शिकायचं म्हणलं, अहो फक्त 5000 रुपयात तुम्हाला शिकायला भेटणार आहे, ते पण सोमवार ते शुक्रवार 12 ते 4 या वेळेत. स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवर आजच कॉन्टॅक्ट करा आणि फुलांच्या दागिन्याच्या विश्वात तुमचंही उज्ज्वल स्थान निर्माण करा. अहो मी चालले कुठं काय, फुलांपासून काहीतरी वेगळं शिकायला. तुम्ही पण आजच क्लास जॉईन करा आणि काहीतरी मस्त आणि नवीन नक्की शिका.